नमस्कार मित्रांनो, सिनेसृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. कारण मराठी मनोरंजन सृष्टीतील हरहुन्नरी अभिनेता विजय पाटकर यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. विनोदाचा बादशाह आणि आर्टिस्ट म्हणून लोकप्रिय असणारे विजय पाटकर यांना ओळखले जाते. यांनी मराठीसह हिंदी सिनेसृष्टीतील आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. त्यांनी आतापर्यंत अनेक अभिनेता, निर्माता आणि दिग्दर्शक अशा तिन्ही क्षेत्रात काम केले आहे. मात्र त्यांना आता मोठ्या दुःखाचा सामना करावा लागत आहे, कारण त्यांच्या आईचे दुःखद निधन झाले आहे. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी या युक्तीप्रमाणे विजय पाटकर यांच्या मायेचे छत्र हरवले आहे. ते आजही त्यांच्या आईच्या आठवणीत खूपच भावूक होत असतात. ते एका जाहिरातीसाठी शूट करत असताना त्यांच्या आईचे निधन झाल्याची बातमी त्यांना कळाली होती. तेव्हा त्यांचे अश्रू अनावर आले. त्यांचे वृद्धापकाळाने निधन झाले अशी माहिती समोर आली आहे. विजय पाटकर यांनी धमाल, नवरा माझा नवसाचा, प्रेमाचा झोल झाल, चंगू मंगू, मस्त चाललंय आमचं, नवरा माझा नवसाचा अशा अनेक चित्रपटांमध्ये काम केले आहे. या अभिनयाचं त्यांच्या आईला भरभरून कौतुक वाटत होतं, परंतु त्यांच्यावरील मायेचा हात आता हरवला आहे. तर मित्रांनो, विजय पाटकर यांच्या आईला भावपूर्ण श्रद्धांजली.